चला व्हा जॉईन. झाली भरती, पळाला तू. पाहू आता काय काय होतंय तर बोलू त्याच्यावर जरासं. यस, पोहत गेले असतील काही काही जण. हां, काही जण पोहत गेले, पोहत डायरेक्ट. हां, यस. चला, वारंवार म्हटलं होतं, तुम्हाला काय वाटलं मग हॉल तिकीट आलं आहे, मही भरती आहे, मला काय घेणं नाही, आणि म्हणून पुण्याला वयवाढीचा प्रश्न आहे. अरे पण जर त्यांना वयवाढ मिळाली असती तर गव्हर्नमेंटला दोन महिने थांबावं लागलं असतं, त्याला दोन महिने थांबावं लागलं असतं, म्हणजे इनडायरेक्टली तुला पण वेळ मिळाला असता, एस सी बी सीच्या पोरांना पण मिळाला होता. त्या ग्रुपमध्ये नुसते मॅसेज करू लागले, पण तिथं यायला तुम्हाला जमलं नाही. मग याच्यानंतर काय होईल माहिती आहे का, तुमचा काही प्रॉब्लेम आला, पेपर फुटला, कुठं काही गोंधळ झाला, तर त्यावेळेस तुमच्यासोबत कोणीच येणार नाही. मग वारंवार काय म्हणायचो मी, आपला एकोपा दिसला पाहिजे, आपली एके दिसल्याशिवाय आपला कार्यक्रम नीट होणार नाही. नेहमी म्हणायचो पोरं अरे एकोपा लागते. आता ते पोरं आहेत, रात्रभर पा पाऊस चालू आहे, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट त्याच्या जेवायचा प्रश्न आहे, अरे चहा पाण्याचा प्रश्न आहे, गोरगरिबाचे लेकरे नाईट पॅन्टवर गेलेत, खाली पांघरायला काही नाही, आथरायला काही नाही, त्याच्यात कसं तरी झोपायचे. त्याच्यानंतर आपल्याला गव्हर्नमेंटनं सांगितलं का आम्ही त्या लेकरांची सर्व व्यवस्था केली, आता खरंच केली आहे का हे चित्र मी दाखवतो, त्याच्यानंतर पान तुम्हीच ठरवा, है ना. आता तुमचं कामच मुजोरीपणावर चालू आहे. ज्या ज्या पोरांचं ग्राउंड बरोबर झालं असेल त्याचं म्हणणं आहे मला काय धतुरा घेणं भरतीचं काही हो, मोह तर ग्राउंड बरोबर झालं ना. पण लक्षात घे, तू नोकरी लागून लयच काय असा मोठा तीर मारणार नाही, लोकांचा तू याबद्दल दृष्टिकोन पॉ पॉझिटिव्ह पाहिजे तुझ्या डोक्यामध्ये, ते तुझ्या मनात येईना आणि म्हणून वांदे व्हायलेत. पण चालू द्या. हां हो, त्यांनी पावसात पळवलंय, आपण त्याला उन्हाळ्यात पळू. पण आता लक्षात घ्या, हे चित्र पाहिलं, पोलीस भरती दरम्यान पावसाला सुरुवात. आता मला सांगा, मी वारंवार काय म्हणलो होतं की आपल्या इथलं एखादं पोरगं ठाण्याला गेलं, ठाण्याला गेल्यावर नेमकं ग्राउंड उतरलं आणि रपरप पाऊस चालू झाला, हे काय म्हणणार त्याला, ए डुंबिया तू काय कर दहा दिवसांनी, बाबा तो दहा दिवसांनी येईल, पण दहा दिवसांनी यायला आणि जायला त्याला पैसे देणार कोण, गव्हर्नमेंट देणार का कोण देणार, है ना. आता पहिलेच गावाकडं पावसाळा आला म्हणले की खता पाण्याला बापाला पैसा नाही, आणि एक समस्या आहेत, मग त्याच्यातून बाप पैसे देणार कुठून. आपल्या पोराला पेट्रोल पंपाच्या बाजूला झोपावं लागते, फुटपाथवर झोपावं लागते, वडापाव खावं लागते, मोठमोठ्या महागड्या हॉटेलमध्ये जेवता येत नाही, घरची परिस्थिती बिकट आहे. मग याचा विचार मात्र कोणीच करणं. आणि त्याच्यात मला एका जणाने मॅसेज केला आहे की तुम्ही भरती प्रक्रियेला विरोध का करता, तुम्ही टार्गेट होऊ नका. हे पहा, एक त्याचा मेसेज दाखवतो मी तुम्हाला. हे काय म्हणतंय की सर तुम्ही पोलीस भरतीला विरोध का करताय, याचा नंबर का दाखवत नाही, कारण त्याची तेवढी अवकात नाही.
काय म्हणताय की तर पोलीस भरती इतका दिवस झाले निघाली नाही, विरोध करू नका. बरं कोण आहे भाऊ तू? सांगतो बरोबर वेळ आल्यावर. मी म्हणलं ती वेळ येणार नाही, उगं विनाकारण टार्गेट होऊ नका. कोण म्हणाले? मला म्हणाले हे. त्याच्यानंतर त्यानं डीपी उडून टाकलाय, कळलं का? आता तू पोलीस भरती तयारी करणार असेल किंवा गल्ली बोळ्यात तुला भाऊ दादा म्हणत असतील तर टोणग्या तुझ्यासारखे क्लासला पन्नास साठ दररोज बसलेले असतात, है ना, पन्नास साठ दररोज बसलेले असतात. तर आपली रेंज काय आहे, आपली अवकात काय आहे, आपण करतो काय, एवढंच पाहायचं. नाही तर तुला कलम पाचशे सात माहीत नसेल तर या मॅसेजूनही तुला दाखवतो मी कोण आहे. तर तो नंबर तर माझ्याकडे ना चौऱ्याण्णव है ना. त्यामुळं आपण कोणासोबत विरोध करायला हे लक्षात घ्या. आम्ही परिपूर्ण विद्यार्थ्याचा एक मोठा भाऊ म्हणून भूमिका घेत असतो, त्याच्यात तू पण विद्यार्थी असेल तर तू करिअर मला बरबाद करायचं नाही, पण तू काम आहे आगाव माज दाखवायचा नाही, है ना. तू जेवढ्याची ती नाईट पॅन्ट वापरतो का, है ना, तर मी दररोज तेवढ्याचा एका ठिकाणी बसल्यावर चहा पाजतो लोकायला. पुन्हा तुम्हाला ना काहीतरी पैसे काहीतरी पैशाचं बोललो होते. त्यामुळे हे असे भिकारचोट असतात पा, म्हणजे लोकांचं काय व्हायला काही घेणं देणं नाही. त्याचा नंबर दाखवायला वेळ लागला नसता. माझ्याकडे तसे हॉस्टेलला क्लासला कधी पाचशे सातशे आठशे पोरं रिकामे आहेत, याचा कार्यक्रम काय गेला नंबर बंद करावा लागेल. आणि मी एवढा म्हणजे असे भेकार मास्तर नाही काय, उद्या याचा कार्यक्रम कुठे भेटायचं काय भेटायचं काय नाही. पण चला तू विद्यार्थी आहे, याच्यानंतर मॅसेज करताना कोणाला करायला काय करायला हे माझ्या पोरांना सांगितलं, मग ऑफिसच्या नंबरवर आलता मॅसेज. म्हणजे असे नमुने आहेत पा, आपण चांगलं काय करायला का त्याला विरोध करणार, त्याला पण विरोध करणार, खरं चारण्याचं नाही. एका सेकंदात त्यांनी डीपी उडून टाकला, त्याला काय आपण कळू नाही किंवा सर घेतील आपल्याला फाईलवर. पण चला असू द्या, अशा भिकारचोटाकडे लक्ष द्यायला जमत नसते, आपलं काम महत्वाचं आहे. चला मुद्दा काय होता आता पहा, या ठिकाणी काय झालं बाबा, हे पुण्यामधल्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. मग पुण्यामधल्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, हे पोरं बेजार आहेत. आई शपथ सांगतो, काल आपल्या डोळ्यात पाणी होतं, त्या पोरांना खाण्याचाही प्रश्न, पिण्याचा प्रश्न आहे. मी आताच आयरकर आहेत त्या ठिकाणी, काय वर्धेच आपलं हरदे सर आहेत, त्यांना कॉल केला आहे. सचिन ढवळे सरांनी मदत केली आहे, त्याच्यानंतर भरपूर शिक्षकांनी मदत केली आहे. प्रत्येकाने मदत करून त्या लेकरांना, म्हणजे मी असेल कोणी बी असेल, ती मदत काय डिक्लेअर करायला आपण लय मोठे अन्न पुण्यदान करायला असा त्याचा अर्थ नाही, पण ते लेकरांनी आंदोलन केलं, त्याची इच्छा होती एक चान्स द्यायचा, एक उमेदवार पाच पाच ठिकाणी उभा राहतो, मग त्या लेकराला चान्स भेटला असतात काय बिघडलं असतं का? बरं तुम्ही पण चला आपला मोठा भाऊ आहे, भेटू द्यावा त्याला चान्स, आपण बी सोबत जाऊया. पण तुमचं म्हणणं काय आलं, मोह ग्राउंड आले, मोह सर्व, मला काय घेणं देणं आंदोलन करायची, मी काहून आंदोलन करूया. पण आज ज्या ग्राउंडवर गेला त्या ठिकाणी तुला वापस पाठवलं, तू गोळा झाला है ना, त्याच्यानंतर एका ठिकाणी तू हाईट भरली आणि आता या भरतीत तू भरलीच नाही. मग तुला आठवलं का नाही Kangane Sir आंदोलन, पोरं, पुणे आंदोलन कधी तू यावर अडचण आल्यावर कधी आठवलं तुला यावर अडचण आल्यावर? यस. आता मला सांग या ठिकाणी हे काय रे, काय कशी अवस्था आहे, कसं उभं राहायचं आमच्या पोरानं, है ना? अरे बुटात निसता बारीकसा खडा असला तर माणसाला चालता येत नाही, वातावरण वलसर असल्यावर त्या पोरांनी पळायचं कसं बाबा?
त्या पोराने कसा कार्यक्रम करायचा आहे ना, त्याच्या बाथरूमची व्यवस्था आहे का, त्याला उभं राहायचीच व्यवस्था नसेल तर तुम्ही झोपायची काय व्यवस्था केली असेल. आणि काल मोठं हे करून तुम्ही सांगू लागले आम्ही लेकरासाठी हे करून ते करू, अरे सर्व तुम्ही सारखेच आहेत. एकदा गरिबीतून मोठे गेले, बंबाट पैसे तुम्ही कमवले ना, तुम्हाला धतुरा त्या गरिबाशी काही घेणं नसते. कळलं का? इथं आमची भरती प्रक्रिया रद्द व्हावी यासाठी आम्ही झक मारत नव्हतो, तर भरती प्रक्रियेमध्ये लेकरांना योग्य तो न्याय भेटावा, गोरगरीब लेकरांचं नुकसान होणे हा त्याचा अर्थ होता. त्याच्यामध्ये हे असे भिकारचोट मेसेज करत असतील तर यांना विनंती आहे. राहिली गोष्ट, तू कोणत्याच बसमध्ये बसत नाहीये, पण तिथं गोरगरिबाचा विचार करणं काळाची गरज आहे. म्हणून सांगितलं बाबा पोरांचं काम आहे, त्यांचा सरकारनं थोडाफार विचार करायला पाहिजे. ते गेलं चुलीत, आपले आपल्यासोबत टार्गेट करायले का? इथं काय मला नेता व्हायचं का? म्हणजे भरती प्रक्रिया रद्द केल्याने मी नेता व्हायलो किंवा भरती प्रक्रिया नाही झाल्यानं मला लय मोठा फायदा आहे, अकॅडमीत आलो आणि लय पोरं पैसे द्याले. अबे केलुकचे आपल्या बॅचला आठ सहा महिन्याचे पोरं दोन हजार रुपये देतात. कोणत्या बॅचला कोणतं पोरगं बसतंय आणि कोण पैसे भरतंय हे मला माहीत बी नाहीये. त्यामुळे तुझ्यासारख्या टग्यानं डायला घाणावा एवढी तुझी अवकात कुठे? अरे चालू का आहे, लेकरं बेजार कशात व्हायलेत? आम्ही काय होतो, रात्री दोन वाजता आलोत, सकाळी उठलोत, त्याच्यानंतर अंग दुखायले, पण चला बाबा पोरं म्हणतील पुन्हा सर आलेच नाहीये किंवा नुसतं तिथं आले आणि फ्लॅश मारून निघून गेले. तसे भंगार कामं करायला जन्माला चालू नाही आपण, जे हे ते रोखटोक असते. कळलं का? तर हे पहा, हे कस कशी अवस्था आहे त्यांची. हे तिथं बसलेत, इथं हे ग्राउंडला गेलेत, ग्राउंडला गेले, हे पहा अंगावर टी शर्ट नाही, काय नाहीये. त्याच्यामध्ये पहा ना चित्र पहा, हे चित्र पाहिल्यावर कळल. हे पहा काय, कुठं झोपायची व्यवस्था कोणा केली? झोपायची व्यवस्था ह्या लेकरांची झोपायची व्यवस्था कोणा केली? कुठं झोपलेत हे? हे वाचा ना, प्री प्रायमरी स्कूल है ना, मोळ पहा, एज्युकेशन अकॅडमी कुठे पहा, त्याच्या पुढे झोपलेत का? हे रोड आहे बाजूला लागून, ही घाण पहा, त्याच्यावर झोपलेत, खाली पांग राहिले का, हात राहिले का, कुठे गेली व्यवस्था? हे तर तसं उन्हाळ्यात घ्या का हिवाळ्यात घ्या, कधी घ्या, आमच्या लेकराच्या नशिबात हे धंदा आहेच. पण जरा पावसाळ्यात ताण येईल का नाही, कसं पळाव त्यानं? अरे जरासं वातावरण ढगाळ आलं तर आपलं अंग असं कसनस होतं का नाही, कसं तरी पळा वाटतंय का आपल्याला? आता त्याच्यात या पोरानं पळायचं कसं? मग याचं ग्राउंड कमी आल्यावर, हा नाही लागल्यावर याला दोषी कोण आहे नेमका? बरं याच्यात काही आता सोलापूरच्या एका पोराचा पाय मोडला म्हणून त्याला दोषी कोण आहे? आम्ही आहेत का? तुम्ही टेंट लावून त्याच्यानंतर एवढं बेजार होऊन मुरुम टाकून गडबड काऊन करायले बाबा? कळलं का? मग याच्या अगोदर घ्यायची होती तुम्ही लगेच, हे मार्च एप्रिललाच बक्कन भरती घेऊन टाकायची होती. मग नेमकं आताच काय कारण आहे? आ काय तुमचा काय सावळा गोंधळ आहे आम्हाला कळलं. त्याच्यात आमच्या आम्हाला डायलेक्ट करायला येते एकमेकाला. हे पहा इथं ह्या मुली आहेत, हे वातावरण पहा, वा काय ग्राउंड आहे यार, काय पळता येईल याच्यात, पळायची गरज नाही, पोहून जाता येईल ना, बेदारच व्हायची गरज नाही. हे पहा, येस, हे ग्राउंडचे चित्र <coughs> पहा, एकीकडे ओके, दुसरीकडे नो ओके. इकडं बरं आहे, हे पहा आणि इकडं पहा. आता या वातावरणात त्या पोरानं करायचं काय, याला कोण न्याय द्यायचा, कोण समजून घ्यायचं, नेमकं चालू काय शासनाचं? हा, एकीकडं ओके, एकीकडं नो ओके, आमचे खराब झाले डोके. हा चल द्या डड्डांग टट्टांग. हा हे याचं जाऊ दे, हे डमी आहे म्हणा काहीतरी. आता हे चित्र पहा, हे सोलापूर भरतीचं काय झालंय इकडं पहा. हे पहा, पोरं रस्त्यावर आलेले बेजार आहेत, आता आतमध्ये बोलवतील, यांना बोलवायलेत सकाळी चार वाजता. मग सकाळी चार वाजता तो तिथं जाणार, चार वाजता गेल्यावर त्याला सकाळचा कोण चहा देणार, कोण नाश्ता देणार, कशाचं काय, गरिबाचं लेकरू आहे, त्याला कोण इज्जत देणार, कोण सन्मान देणार, कोण त्याला विचारणार. चलू द्या सावळा गोंधळ. <laughs> हे पहा, छत्री घेऊन त्याला ग्राउंडला जावं लागले. पहिली वेळ महाराष्ट्रात छत्री घेऊन ग्राउंडला, छत्री घेऊन पोलीस भरतीला आतापर्यंत कधी गेलता का तू? नाही ना. हा, छत्री घेऊन ग्राउंडला. यस, पहा रे, ही गरिबीची व्याख्या आहे. हे लाईनमध्ये उभं राहावं लागते का? ही गरिबीची व्याख्या आहे. मग वारंवार सांगत असतो, स्वतःला वेळ द्या. कळलं का? वारंवार सांगतो, स्वतःला वेळ द्या, वारंवार म्हणालो. हे पण गरिबीची व्याख्या आहे. बॅग, पावसाचं वातावरण, इकडं वातावरण चिखल, कुठं पायात बूट आहे, कुठं बूट नाही आहे. हे पहा, पलीकडं पाऊस चालू आहे, एका पत्राचा आडोसा घेऊन आमचे गोरगरिबाचे लेकरं इथं बसलेत. याला वाटलं बी चहा घ्यायचं तर दहा रुपयाचा एक लाखाला विचार करावा लागतो. कळलं का? याला वाटलं ना, आता मी हे तुम्ही हे सर्व घरी बसून आहेत का, आपल्याला जरासं वातावरण ढगाळ झालं, आईला म्हणू शकतो लग्न झालं त्याचं तो टोनग्या बायकोला म्हणाल चहा कर, याने कोणाला म्हणायचं? हा, म्हणजे व्यवस्था पाहा ना. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, प्रत्येक समाज सुधारक, प्रत्येकांचा लढा, भारत स्वातंत्र्य सर्व झालं. आता कोणीच ते करणं नकोय, कोणतरी करावं, आपलं आयता ताटात बसावं, आपण बढियापैकी जेव्हा कोणतरी आंदोलन करावं, सर्व सुरळीत व्हावं. म्या घरात बसूनच तलवार घ्यावी, म्या घरात बसूनच लेखणी व्हावी, मी घरात बसूनच शिवाजी महाराज व्हावं, घरात बसूनच बाबासाहेब आंबेडकर व्हावं, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू व्हावं. वा रे वा, यांना नाही होत भाऊ, कळलं का? यांना नाही होत. अरे जेव्हा जेव्हा विद्रोह केल्याशिवाय महाराष्ट्रात व्हॅल्यू नाही आहे. तू जगशील, प्रॉपर्टी कमवशील, बाजूचा शेजारी देखील तुला कुत्रं ओळखत नाही, पण तू लोकांसाठी काम कर, महाराष्ट्र तुला डोक्यावर घेते. कळलं का? सहज होतच नाही, सहज होतं का नाही ना? काय गडबड, काहून गडबड, आम्हाला तेच कळलं नेमकं. म्हणजे पळतं गाढव काहून बाबा मागं लावून घ्यायचं, आमच्या पोराला काहून ताण. ते पहा ना, पावसात काय कसं ग्राउंड करायचं, कसं पोहोचायचं, कुठं उभं राहायचं, त्यानं काय घेणं देणार बाबा. हे पहा ना, हे पहा व आता हे काय, हे पहा ना, शर्ट नाही, टी शर्ट नाही, थंडी बी वाजायली, पुढं ध्येय आहे ना. बापाची फाटलेली बनेल दिसलेली आहे, माईची फाटलेली साडी दिसलेली आहे, बापाच्या चपलेचा उसवलेला अंगठा दिसलेला आहे, छक मारून पळायचंय, कायची थंडी, बिना टी शर्टवर उभा आहे तो, त्याला कसं आठवल तिथं, त्याला काय आठवणार तिथं, काहीच आठवणार नाही. त्याच्या डोक्यात एकच आहे, पळायचंय बाबा, बाकीच्या पळत मी बी पळतो, काही होतंय, पण आजमावून पाहू. मीरा भाईंदरचं ग्राउंड आहे. यस, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांनी फोटो पाठवले का नाही? मग हेच गदे हो, तुम्ही जर महाराष्ट्रातले सतरा लाख काहीतरी फॉर्म आलेले आहेत, एवढ्यान जर ठरवलं असतं भरतीलाच जायचं नाही, गव्हर्नमेंट भरती घेऊ शकत होतं का? एवढ्यान ठरवलं असतं आपण एकजुटीनं एकत्र यायचे, शासनाला भरती घेता आली असती का? आपण तू म्हणणं काय, मग हॉल तिकीट आले मला काय घेणे बाकीच्याशी, मग आता तू काय कर, बस उखडत ते वांदे येत ना, तू इथे ना टेंटमध्ये उभा, तू इथे दे ना भरती, पवत जाय, पळत जाय, रांगत जाय. आता आहे का नाही तुला आलं का नाही ताण? तसंच असते, लोकांची समस्या आपली समस्या समजावी लागते, तेव्हा आपली समस्या लोक त्याची समस्या समजतात. आपण लोकांच्या समस्या धावून गेलो तर महत्वाची गोष्ट, लोक लोकांच्या सुखामध्ये आपल्याला बोलवतात. आपलं काम काय, मोह बरोबर चालू आहे ना, मला काऊन घेणं आहे बाबा यांच्याशी, मी का बेजार हो, वा घे. हे आमच्या गोरगरीब पोराची तीनशे चारशे रुपयाची बॅग असती, मुंबईला गेल्यावर अडीचशे रुपयाची बॅग घ्यायला तो बेजार होतो. ती बॅग कुठे आहे आज? त्याची चप्पल कुठे आहे? त्याचा बूट कुठे आहे? कुठे गेले सॉक्स? वडापाव खालाय, वातावरण ढगाळ, याच्यात पळायचं, ही त्याची बॅग आहे, हे त्याच्या बॅगी आहेत. वा, शासनाने केलेली व्यवस्था पहा ना, काय छानपैकी बॅग ठेवायला शूज रॅकेट ठेवले, वा खूपच छान व्यवस्था केली हो. एवढी छान व्यवस्था आतापर्यंत कुठल्याच भरती झाली नव्हती. काय छान व्यवस्था आहे, विषयच नाही ना. पहा ना आमच्या पोराला काय छानपैकी सिमेंट रोड आहे, त्याच्यावर उभे आहेत, त्यांना नवीन बूट दिलेत पळायसाठी, प्रत्येकाला पुन्हा बहुतेक फ्रूट दिलेत खायला. हे काय इथं साहेब पाहिलेत ना, हा खूप छान व्यवस्था केली सर्वांची, है ना, खूपच छान व्यवस्था केली. हो, महापरेशानच्या पेपरवर बोलायचे पहिले, याचं होतं ना, तुमचा व्हिडिओ येणार असेल त्याच्यावर. व्यवस्था पान किती छान आहे, पाय चित्र पहा. हा, येऊ द्या जरासं वाटू द्या स्वतः स्वतःला, आपण आपल्या भावासाठी लढलं पाहिजे, आपण आपल्यासाठी एकत्र आलं पाहिजे, कळलं का? हा, हे पहा, हे काल होतो मी, हे होतं तिथं, तुम्ही आले नाही. तुमचं काय म्हणणं होतं? लढा वय वाढीचा आहे, मी काहून येऊ बाबा, है ना. आता तुझ्यावर अन्याय झाला, तुला ग्राउंड नाही देता आलं, तो ग्राउंड कमी आलं का? मग तू Kangane सरला फोन लाव, तुला सांगतो मी काय आहे तर. तुम्हाला फोन लाव, तुला तिथे येऊन नाही हाणलं तर मग नाव बदल आता, कळलं का? है ना. कालचं आंदोलन होतं, तुला या वाटलं की तिथं तू तुला गरज वाटली का? नाही ना. तुला गरज वाटली का? नाही ना. हा, मग आता तुया तू ग्राउंड कमी आलं, भरतीच्या वातावरण महत्वाची गोष्ट, पावसाळ्यात तू ग्राउंड घेतलं, पाऊस चालू असताना तुला गोळा फेकायला लावला, तू गोळा कमी आला, तुला ताण आला का? तो Kangane सरला फोन करायचा नाही. मी तुला पहिला प्रश्न काय विचारला, तू पुण्याला आलता का? तू त्या पोराच्या आंदोलनात सहभागी होता का? तुम्हाला नाही, तर मग मला काय घेणं ते अशी गुत्त थोडं घेतलं सर ना, घेतलं गुत्त नाही ना. आता याच्यामध्ये जे बी भिकारचोट काही म्हणतील नाही नाही भरती होत्या ना, तुम्ही काय बेजार व्हायले, तू लागत नाही, कळलं का? ए टोणग्या, तू लागत नाही, तू किती बेजार होय, तुझ्या मनात लोकांबद्दल भावना नाही, लोकांच्या दुःखाबद्दल कदर नाही का? तू चू लागत नाही, शब्द आहे मग, तू लागतच नाही. तुझ्या मनात लोकांबद्दल कदर पाहिजे, लोकांच्या दुःखाची तुला जाणीव पाहिजे, तर वरचं तुझ्या दुःखाची जाणीव ठेवतंय. काय म्हणालो? हा हे ना, हा हे पहा ना, पहा हे दुसरा दिवस आंदोलनाचा. पहा ना, कुठे रे, कशाचं टी शर्ट, कशाची नाईट पॅन्ट, कशाचं जेवण, कुठं सकाळचा चहा, काय व्यवस्था. वा, चल द्या चल द्या, दिवस तुमचे येतील, आमचे बी दिवस, आमच्या पोरांचे बी दिवस येतील. इथं आमची ब्याच चलावीन, ब्यासलं पोरं आहे, पोराकून पैसे लुटावे, एवढ्या भिकारचोट विचारसरणीचा आपण नाही. एक मुलगी आहे, तिची शपथ आहे, हे भिकारी धंदे आपल्या डोक्यात कधी आलेच नाही पैसे कमवायचे, कळलं का? म्हणून ज्या टोनग्याने मॅसेज केला त्यालाही सांगालो, ते दिवस वाईट असेल तर भिकारचोट तुलाही विकत घेतो, तुलाही इथंच जगवतो वाटलं तर, फक्त आगाव मॅसेज करू नको आणि कोणी चांगलं काम करायला त्याला डिवचू नको. राहिली गोष्ट धमकीची, हे आता आता शिक्षण क्षेत्रात आलो मी. हां, जुना इतिहास दोन हजार चौदाच्या अगोदर विचार Kangane Sir काय होते शिक्षक होण्या अगोदर. तू जेवढे त्या डोक्यावर केस आहेत तेवढे लफडे असतील सरचे, तू सरच्या खायला नादी लागायला. हे चुकून झालं मग राहणीमान बिनीमान पाय ना, मी कुठं मास्तरासारखा आहे, विषय पोरांचा आहे, है ना, आणि रक्तात पहिल्यापासून विद्रोह आहे, त्यामुळं विषय काय जिथं पोरांचा येईल तिथं हमखडे, विषय नाही. भाऊ म्हणून कधी त्याच्यासोबत कुठली अडचण असो पोरं ताण घ्यायचं नाही, कुठलीही म्हणायलो मी सोबत आहे, कुठलीही अडचण असो. हां, आणि पुण्याला पुन्हा आलो दोन चार दिवसात, ताण घेऊ नका, तुमच्यासोबतच आहे मी. हे पहा, यस. आता एक गोष्ट आहे, आता भरती प्रक्रिया चालू झाली परभणीत, काय असं वाटलं तुम्हाला, ताण घेऊ नका, मी तुमचाच आहे. परभणी जिल्हा पोलीस भरतीसाठी बाहेरून गावावर येणारे विद्यार्थी असतील तर त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था आपल्या अकॅडमीत करण्यात आलेली आहे, कळलं का? क्लास असेल तर आपण तिकडे सर्व मुलांना हॉस्टेलला ठेवणार आहे, तिथं जेवण करा, सकाळी बाय कारनं तुम्हाला त्या ग्राउंडवर नेऊन सोडल्या जाईल, त्यामुळे कुठलाही ताण घेऊ नका, मी तुमचाच आहे. पैसा कमवण्याच्या उद्देशानं भावनिकतेनं राजकारणात उतरणारी भिकारचोट विचारसरणी बी मही नाही आहे. आपल्याला आजन्म मास्तर राहायचं आहे. आपले दिवस लय बढियापैकी चालू आहेत, तुमच्यामुळं चालू आहेत, म्हणून विनंती आहे पोरो, इथं वैयक्तिक भरती रद्द करा किंवा त्याच्यात मला काही क्रेडिट भेटेल हा उद्देश नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकराला न्याय भेटावा हा त्याच्यामागचा उद्देश आहे. तो उद्देश तुमच्या पण डोक्यात राहावा असं भाऊ म्हणून एक विनंती करायलो, कळलं का? आपल्यात एकोपा ठेवा, सरकार कोणाचं येवो कोणाचं जावो, आपल्या ताटातली भाकर बदलणार नाही, आपल्या घराचे पत्र बदलणार नाही, आपल्या घराची परिस्थिती बदलणार नाही. ती बदलण्यासाठी आपली मेहनतच आपल्या कामा येणार आहे. त्या मेहनतीला योग्य तो निर्णय भेटावा योग्य तो न्याय भेटावा म्हणून आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. बाकी त्याच्या मागं दुसरा कुठलाही उद्देश नाही. म्हणजे मी भावनिक करून तिथं जाऊन मोर्चात जाऊन जर नेतेगिरीत उतरलो तर मी तुम्हाला सांगितलं तू डायरेक्ट दगड हाणायचा मला, जिथं मी दिसलो तुला वाटलं मी एखाद्या पक्षाची आहे ना ती काय म्हणतात चटई उचलली, भिकारचोट धंदा करताना दिसलो, तू आम्हाला तिथे येऊन भेटायचं की सर तू आलंय डायलॉग हाणला होता, तसे धंदे मी करणार नाही, सदैव तुमच्यासोबत आहे, है ना. हे आवर्जून सांगायला फक्त काय करा, आपलं आपल्याला साथ द्या. आता ही भरती जशी चालली चालू द्या ना, हां. आणि जेव्हा तुम्हाला वाटलं तुमचं ग्राउंड कमी आलं नंतर माझ्याकडे या, मग आपण आंदोलन करू. हो, एकदा तुमचं झालं ना असं, हां तुमचं काय असं वांदा झाला ना की तुम्हाला पंचेचाळीस सत्तेचाळीस मार्क ग्राउंडवर पडतात, पण तू पस्तीसवर आला, वातावरण जरासं बिकट होतं, वातावरण जराशी परिस्थिती बरोबर नव्हती, आणि मग तू माझ्याकडे, मग आपण आंदोलन करू, आपण दोघंच बसू हां कलेक्टर ऑफिससमोर, हां तू माझ्या गळ्यात पडून रड, मी तुझ्या गळ्यात पडून रडल, मग आपल्याकडं सरकार येईल आणि आपल्या दोघांची समस्या विचारात घेऊन स्पेशल ती यासाठी नवीन भरती चालू करेल. ओके, चला सर्वांना शुभेच्छा पूर्व. हां थांबू आपण या ठिकाणी. चला जे चालायला ते चल द्या, अभ्यास करा, सकारात्मक राहा, बाकी जे व्हायचंय ते पाहू. आगे आगे देखो होता है क्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या स्वतःची.